श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच शुक्रवार आणि या दिवशी घरातील स्त्रियांनी, घरातील गृहलक्ष्मीने काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील काही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होऊन आपल्या धनवैभवामध्ये, संपत्तीमध्ये वाढ होईल, आपल्याला ऐश्वर प्राप्त होईल, आपल्याला अन्नधान्याची कमी ही कधीही भासणार नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत तर हे आपण पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून गुरुवारची उत्तरपूजा करायची आहे. तुम्ही जर गुरुवारची पूजा मांडणी केली असेल तर त्याची उत्तरपूजा करायची आहे. उत्तरपूजा करताना कलशावरील नारळ हा अलगद काढून घ्यायचा आहे. जी पाने फुले आपण पूजेमध्ये वापरलेली आहेत तर ती बाजूला करायची आहेत. तांब्यातील जे पाणी आहे तर ते तुळशीला ओता, घरामध्ये शिंपडायचं आहे. जे कापड तुम्ही पूजेसाठी अंतरलेलं असेल तर त्यामध्येच नारळ, तांदूळ, सुपारी, हळकुंड जे काही साहित्य आहे तर ते बांधून एका बाजूला ठेवायचं आहे आणि हेच साहित्य आपण पुढच्या गुरुवारी पूजेमध्ये वापरायचं आहे. जी पाने फुले आहेत तर ती एखाद्या झाडाच्या मुळाशी टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. पूजेमध्ये मांडलेली जी काही फळे आहेत तर ती प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खायची आहेत. यानंतर नशिबाची साथ ही प्रत्येकाला हवी असते आणि यासाठी प्रत्येकजण झगडत असतो. त्यासाठीच आपल्याला या गोष्टी ठराविक दिवशी ठराविक वेळेला करायच्या असतात. मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला शुक्रवारी कलश भरून ठेवायचा आहे. त्यासोबतच तुम्ही कलशाचं चित्रसुद्धा मुख्य दरवाजावर लावू शकता. तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण लावा किंवा रेडीमेड जरी तोरण असेल ते लावलं तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच उद्या शुक्रवारी घरातून बाहेर जाण्यापूर्वी दही खा. तुमचं जे काही नियोजित काम असेल तर ते काम होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच शुक्रवारी पांढरे कपडे घाला किंवा तुम्ही पांढरा रुमाल जवळ ठेवू शकता. पांढरा रंग जो आहे तर तो शुक्राचे प्रतिनिधित्व करत असतो आणि आपल्याला माहीत आहे की शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देत असतो. म्हणजे आपल्याला ऐशोआरामाचं लाईफ प्रदान करणारा ग्रह जर कोणता असेल तर शुक्र ग्रह आहे. त्यामुळे पांढरे कपडे आपण उद्या आवर्जून परिधान करायचे आहेत. परंतु पांढरे कपडे घालणे शक्य नसेल तर निदान पांढरा रुमाल हा आपल्याला जवळ ठेवायचा आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणत्याही गोष्टी केलेल्या कधीही वाया जात नाहीत. तसेच सफेद रंगाचे फूल तुम्हाला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही लाल रंगाचं फूलसुद्धा देवीला अर्पण करू शकता. यामुळे धनाची समस्या राहत नाही तर ती कमी होते. एखाद्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळवायचा असेल तर तुम्हाला लाल गुलाबाचं फूल हे माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये शुक्रवारी अर्पण करायचं आहे. लाल रंग हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय आहे. तुम्ही गुलाब किंवा कमळाचं फूल हे सुद्धा अर्पण करू शकता. नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये सक्सेस मिळेल.
तसेच तुम्हाला एका मंत्राचा जप हा किमान एकशे आठ वेळेला करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम द्राम द्रीम द्रोम सहा शुक्राय नमः. ओम द्राम द्रीम द्रोम सहा शुक्राय नमः. तर या मंत्राचा जप आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी करायचा आहे. त्यासोबतच पिवळ्या रंगाची मिठाई ही आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. त्यासोबतच सर्व देवांनाही अर्पण करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. एक पातेलं घ्यायचं आहे, त्या पातेल्यामध्ये कोमट पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन वेलची टाकायच्या आहेत आणि हे पाणी आपल्याला थोडा वेळ उकळू द्यायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि तुमच्या रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी यातील थोडं थोडं जर तुम्ही पाणी टाकून त्या पाण्याने आंघोळ केली तर नक्कीच तुम्हाला सुख आणि ऐश्वर मिळेल. तसेच उद्या शुक्रवारी संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्याला एक चार वातींचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. माता लक्ष्मी येण्याची वेळ म्हणजे तिन्ही सांजेची वेळ. तर हा दिवा करताना कणकेचाच दिवा तयार करा आणि यामध्ये आपल्याला वात घालताना मात्र कलाव्याची वात करायची आहे. वातीची दिशा जी आहे तर ही आपल्याला उत्तरेला करायची आहे आणि या दिव्यामध्ये तूप वापरायचं आहे. तर असं आपल्याला पाचही शुक्रवारी करायचं आहे. जे पाच शुक्रवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणार आहेत किंवा चार ते पाच शुक्रवार, तर या आपल्याला शुक्रवारी हा असा एक दिवा आपल्याला मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. तुम्ही कोणत्याही शुक्रवारी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तसेच आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत जसं की टिकली असेल, बांगड्या असतील, नथ असेल, तर ह्या सौभाग्याच्या वस्तू लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ सकाळी देवपूजा झाल्यानंतर ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या तुम्ही कोणत्याही सौभाग्यवतीला देऊ शकता. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, आरोग्य प्राप्त होतं. तसंच आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी राहत नाही. तुम्हाला काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. तसेच मातीच्या दिव्यामध्ये तुम्हाला तिन्ही सांजेला दोन कापूर आणि दोन लवंगा या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. वैवाहिक जीवनामध्ये जर आनंद हवा असेल तर लक्ष्मी मातेला लाल चुनरी, लाल बिंदी, लाल बांगड्या ह्या अर्पण करायच्या आहेत. तसेच आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी अन्नपूर्णा मातेला तसेच आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुंकुमार्चनाचे सुद्धा अनेक फायदे आहेत. हे कुंकू तुम्ही रोज वापरू शकता. तसेच तुमच्या जर काही महत्त्वाच्या कामाला तुम्हाला जायचं असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे कपाळाला कुंकू जर लावले तर याचे सुद्धा अतिशय चांगले असे प्रभावी रिझल्ट आहेत. शुक्रवारी फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि खडेमीठ आणि कापूर टाकून त्या पाण्याने फरशी पुसावी.